बाई बरेच काय बोलून गेले, तिला माहिती आहे स्वप्नील बुवा दुसऱ्या बारीला याड काढील आता. हा, आणि काही मुलमुलीतच बारी केला, दोन तीन विषय घेतला नाही, त्याचं कटिंग आणलेले आहेत मस्तपैकी तुम्हाला. बघा तुम्ही पण एकदम स्वप्नात तिथं खुशीत गाजरं खाल घरात जाईपर्यंत. म्हणून पहिला विषय, अगं सांभाळ घसरल पाय ग, अगं वय तुझं धोक्याचं हाय ग. आता वय तुझं धोक्याचं बाय, माझं नाही. मला आता तीस वय चालू झाला माझा. हा, आणि म्हणते बुवाचं लग्न नाही झालं. हाय माझी पटवलेली आहे, माझी गर्लफ्रेंड हाय, सहा वर्ष प्रेम केला तिच्यावर, तिथं यंदा लग्न करणार आहे. हा, म्हणून काय म्हणते या स्वप्नील बुवाचं दुसऱ्या बारीत काय बोलते बघा, सांभाळ घसरल पाय ग. आणि खास कोणाला असते हा विषय घेतला घेतलेला तिने पहिल्या बारीत. बघा, या स्वप्नील बुवाची दुसऱ्या बारीत मोडणार आहे मी खाज. त्याच्यावर शेर टाकतो बघा, आत्ताच लिहिलाय, हिच्यासारखं नाही, दहा दिवस आतून लिहायचा, कुठला पण शायरान माझ्यासमोर. अगं वैदेही शेलार तुम्हाला कमी समजू नको आज, अगं वैदेही शेलार तुम्हाला कमी समजू नको आज, अगं हे आलेलं रसिक बघणार आहे कोण कोणाची मोडतोय खाज. आणि खाज कोणाला असते हो? पुरुषांना असते का? हा, बोलू काय स्पष्ट आता इथं. आणि म्हणते बुवा टाकली आहे, आता तू घरात जाऊन बघ अशा पातळ चकल्या टाकशील बाथरूम मध्ये जाऊन, बुवाची बारी बघ फक्त. आणि बोलते शेर घेते शेर, तिला शेर सुरात पण घेता येत नाही. बघा शेर कसे घेतला. आणि ती काय म्हणते, हा मला बघून झालोय काव कावरा बावरा झालाय, मी झालो नाही ग तुला बघून कावरा बावरा, मी झालो नाही ग तुला बघून कावरा बावरा, फक्त ही पब्लिक तुझ्यावर लाईन मारते म्हणून मी झालोय चावरा. बघा, आणि काय म्हणते, मी तर आ तुमची अडाणी सखू, तुमच्या नावाच लावलंय कुकू, आणि कपाळी लागल का ही केळेवाली बाय मी तुम्हाला शोभल का. म्हणून बघा काय बोलली, नजर होती त्याच्यावरती, सांगा कोणी हिरावलं, असंच काहीतरी बोलली. मग या सोफ्याच्या खालचं सामान हरवलं. आता सोफ्याच्याच खालचं सामान कुठं हरवलं ते हिला सांगू. आता गाणी घेते, ही सामानाची गाणी आम्ही गायलेली आहेत पहिली. म्हणून अगं वैदू तू हळूहळू चालना, या राजापूरच्या बाजाराला भेटना, मग सामान माझं हातात धर, ये वैदू तुझ्या बोजात भर. बोजात बोजात म्हणतोय, पिशवी असतो ना सामानाचा बोजा त्याच्यात. अगं वैदू तू हळूहळू चालना, या राजापूरच्या बाजाराला भेटना. मग सामान माझं हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर. सामान माझं हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर. ए, सामान माझं हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर. सामान माझं हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर. हे वैदू तू हळूहळू चालना, या राजापूरच्या बाजाराला भेटना. हे वैदू तू हळूहळू चालना, या राजापूरच्या बाजाराला भेटना. मग सामान माझ्या हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर. सामान माझ्या हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर.
सामान माझ्या हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर. सामान माझ्या हातात धर, वैदू तुझ्या बोजात भर.
बघा, आणि काहीतरी बोलते मी, मी याची बायको, तुला बायको करून घ्यायला काय मला फास लावायचा आहे काय? हा, म्हणून काय बोलतो बोलतोय बघा. आणि काय घेतला, जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. याच्यावर पण काहीतरी बोलली की याच्यावर कोण कोण चढले वगैरे असा काहीतरी विषय घेतला बाईने. तेव्हा कटिंग बघा काय देतो. बोट बांधाया चिंदी ही कोणाला ना भेटली, बोट बांधाया चिंदी कोणाला ना भेटली, आज तुझी ग तुझी ग आण आज हातभर फाटली, आज तुझी ग तुझी ग आण आज हातभर फाटली, आज तुझी ग तुझी ग आण आज हातभर फाटली, आज तुझी ग तुझी ग आण आज हातभर फाटली. बोट बांधाया चिंदी ही कोणाला भेटली, बोट बांधाया चिंदी ही कोणाला भेटली, आज तुझी ग तुझी ग आण आज हातभर फाटली, आज तुझी ग तुझी ग आण आज हातभर फाटली. बघा, जेव्हा श्रीकृष्णाच्या हाताला लागलं होतं तेव्हा त्याची बहीण द्रौपदी तिने क्षणाचा विलंब न लावता आपल्या साडी टरकन फाडली. आणि तो आता श्रीकृष्ण काय बोलतोय, तुझी ग आण आता इकडं, आपण बोलतो आण इकडं, तुझी ग आण आण हातभर फाटली साडी म्हणतोय. साडीचा विषय कसा आहे बाई का? आ आता तू पण नात करते काय, धरू काय धरू तुला? हा, म्हणून काय म्हणते माझा आवाज बसलाय, तुझा पण आवाज बसलाय आणि माझा पण आवाज बसलाय, आणि मी तुमच्या दोघांच्या स्वप्नील बुवा उराव बसलाय. बघा असं हा म्हणून आणि का हलवायचा उठत ना उठत ना विषय घेत होती. थोडासा वाजव, अजून दोन तीन कटिंग घेणार आहे. अहो आजवर या शक्ती तुर्यात या स्वप्नील बुवाची बरोबरी कुणी केलीच नाही. आणि या शक्ती तुर्यात या स्वप्नील बुवाच्या समोर शक्तीबली कधी सर झालीच नाही. अहो या स्वप्नील बुवाच्या गायकीला तोडच नाही. आणि वीस वर्ष घासलेला पण बुवा माझ्याजवळ बारी कधी घेतच नाही. अहो भलताच नकरा या वैदेही शेलारचा आहे. आणि इथे गायलेला सारा अभ्यास हिचा चोरीचा आहे. इथे गायलेला सारा अभ्यास हिचा चोरीचा आहे. आणि नादाला लागू नको वैदेही, हा स्वप्नील थोरे काटा बोरीचा आहे. बघा एक गंमत सांगतो. आता दसऱ्यामध्ये दसरा आहे पण गणपतीमध्ये वावसा झालेला असतो सगळ्यांचा, माहिती आहे ना? कुवारी पोरींचा पण वावसा असतो. आता पुढच्या वर्षी वावसा असेल हिचा कधीतरी, तेव्हा हिला मी काय विचारतोय, आगा आगा हौसा, तुम्ही बोलायचा आगा आगा हौसा, कधी हाय तुझा वावसा, मग ये फक्त दिवसा आणि बघ माझा तावसा. आगा आगा हौसा, कधी हाय तुझा वावसा, ये उद्या दिवसा आणि बघ माझा तावसा. आपल्याकडे तावसा बोलतात ना काकडीला, तेवढाच विषय आहे. बघा आता काय बोलली ती, हो द्या दमान अंग भिजलय घामान. विषय काय घेतला बघा, किती हलवतो दमान अंग भिजलं हो घामान, तरी हलून काय उठत नाही, तो हातात धरून सामान. हे आले होते का बघायला? बघा तो कुंभकर्णाचा विषय घेतला म्हणून बघा कसा काय घेतो बघा. मी हलवलंय दमान, माझं उठलंय ग सामान, माझं उठलंय ग सामान, अंग भिजल तुझं ग घामान, माझं उठलंय ग सामान, अंग भिजल तुझा आता घामान, उठलंय ग सामान, अंग भिजलंय तुझं ग घामान, उठलंय ग सामान, अंग उठलंय ग घामान. बघा महेश लाड, महेश लाड यांच्याकडून दोनशे रुपयाचं फरमाईश गीत. धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर, मग मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर. धपकन बाई गवळण पडली, हे धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाला दोन तंगड्यावर. ये बघा आणि त्याच्यानंतर काय बोलते, बोरीला बोर पिकलाय, पोर मला बघून हा फिकलाय. बघा एकीला करतो हाय आणि दुसरीला करतो बाय बाय बाय, लपून छपून हा येईल भेटाय, लपून छपून हा येईल भेटाय. हा तिचा विषय आहे, त्याच्यावर कटिंग बघा काय देतो. बघा ही कॉलेज कुमार आहे, आता ही किती लफडं करत असेल आपल्याला माहिती नाही, म्हणून काय म्हणतोय बघा, एकी एकाला करते हाय आणि दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. एकाला करते हाय आणि दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. सांग आता तुझ्यावर भरोसा काय, सांग आता तुझ्यावर भरोसा काय, किती जणांना धोका दिलास बाय. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. सांग आता तुझ्यावर भरोसा काय, सांग आता तुझ्यावर भरोसा काय, किती जणांना धोका दिलास बाई. एकाला करते हाय दुसऱ्याला करते बाय बाय बाय. एकाला करते हाय दुसऱ्याला म्हणते कोणच नाही. बघा तो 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 सांगतो विषय आज, या पोरीला कसला आलाय माज. अहो तो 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 सांगतो विषय आज, या पोरीला कसला आलाय माज. या घोड्यानं हिची चांगलीच आज मोडली या खाज. या घोड्यानं हिची चांगलीच मोडली या खाज. ए तो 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 सांगतो विषय आज, पोरीला कसला आलाय माज. तो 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 सांगतो विषय आज, या पोरीला कसला आलाय माज. या घोड्यानं हिची चांगलीच या मोडली या खाज. या घोड्यानं हिची चांगलीच आज मोडली या खाज. तो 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 विषय आज, पोरीला कसला आलाय माज. तो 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 सांगतो विषय आज, या पोरीला कसला आलाय माज. या घोड्यानं हिची चांगलीच मोडली या खाज. बघा एक शेवटचा मुखडा घेतोय आणि आपल्या गांगो रवळनाथ वरून एक गाणं घेणार आहे आणि बारी संपवणार आहे. अहो गरमी ही आज वाढली फार. आता हिथं आल्यावर मला गरमी पण समजत नव्हती, थंडी पण समजत नव्हती. म्हणजे असं वाटत होतं गरमी पण आहे आणि थंडी पण आहे. आता बाईला काय वाटत असेल तर आपल्याला काय माहित नाही. गरमी ही आज वाढली फार, साधन कोहिला पाहिजे गार, म्हणे एसीच ही लावा. आता गरम झालेल्या बाईला थंड कराया फ्रीजवा. आता गरम झालेल्या बाईला थंड कराया फ्रीजवा. आता गरम झालेल्या बाईला
थंड करायला फ्रीज हवा. आता गरम झालेल्या बाईला थंड करायला फ्रीज हवा.
बघा आता गवळण घ्यायचं कसं आहे, पदाला सुरुवात केली, दुसरी बारी आहे. तुमच्या फरमाईसाठी दोन ओळी घेतो. बघा घडलेला प्रसंग तुला मी सांगतो, ही गोष्ट आहे कालची. झाली चाटून ही वरची, झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. घडलेला प्रसंग तुला मी सांगतो, गोष्ट आहे ती घरची. घडलेला प्रसंग तुला मी सांगतो, गोष्ट ती कालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची.
झाली साठून ही वरची, सांगाता मारू का मी खालची.
बघा त्या दादांकडून दोनशे रुपये दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं होतं. बघा बाळासाहेबांचं दोन ओळी घेतोय, त्याच्यानंतर आपल्या गावाचं घेणार. हिंदुस्थानात होता रे त्यांच्या नावाचा धाक रे, हिंदुस्थानात होता रे त्यांच्या नावाचा धाक रे, देवा घरी नेले का रे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे. हिंदुस्थानात होता रे त्यांच्या नावाचा धाक रे, हिंदुस्थानात होता रे त्यांच्या नावाचा धाक रे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे, देवा घरी नेले का रे बाळासाहेब ठाकरे. बघा एक आपल्या रवळनाथ देवाचा एक गाणं घेतो. नवरात्रीच्या नऊ दिवसाला हो, नवरात्रीच्या नऊ दिवसाला आमच्या रवळनाथ देवाचा थाट रे. हे जवळे तर गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. हे जवळे तर गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट. तर गाव आमचं बघतो याच सणाची वाट रे. जवळ गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. नवरात्रीच्या नऊ दिवसाला हो, नवरात्रीच्या नऊ दिवसाला आमच्या रवळनाथ देवाचा थाट रे. जवळ तर गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट. जवळ गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट. रवळनाथ देवाच्या मंदिराला चार बाजूनी बाजूनी गो सजवीला, बाजूनी गो सजवीला, बाजूनी गो सजवी. रवळनाथ देवाच्या मंदिराला चार बाजूनी बाजूनी गो सजवीला.
बाजूनी गो सजवीला, बाजूनी गो सजवीला.
आओ दरवर्षी पाती सारे हो, दरवर्षी पाती सारे याच सणाची वाट रे. जवळे तर गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट. जवळ गाव आमचं बघतो या याच सणाची वाट रे. जवळ गाव आमचं दरवर्षी याच सणाची वाट रे. जवळ गाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. शाहीर वैदेही शेलार यांना विनंती करतो आरतीसाठी यायचंय. आमचे प्रतिस्पर्धी शाहीर, जरी आम्ही रणात किती भांडलो असलो तरी आमची दोघांची मैत्री ही जगावेगळी आहे. कारण हा सामना हा सामना दाखवायला लागतो मित्रांनो. आज कुमारी वैदेही शेलार यांना विनंती करतो की आरतीसाठी यायचंय.
जा जा तू जा.
हा शाबास. हा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता उपेक्षू नको गुणवंता नायका मागणे आता.
त्याला माईक आहे, त्याला माईक इकडे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
आतमध्ये येत नाही, आतमध्ये.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
ओय!
मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
ओय!
मला अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.